नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थाचे प्रभावी उपाय आणि तोडगे, ज्यात नामजप, गुरुचरित्र पठण आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचा समावेश आहे. भक्तांच्या जीवनातील अडचणीवर मात करण्यासाठी या गोष्टी मार्गदर्शन करतात. स्वामी समर्थाचे काही प्रभावी उपाय आणि तोडगे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नंबर 1, नामस्मरण. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा देणारे हे मंत्र मानले जातात. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नंबर 2, श्री सूक्त पठण. दररोज श्री सूक्त पठण केल्याने घरात धनधान्याची कमतरता भासत नाही असा विश्वास अनेक स्वामी भक्तांचा आहे. नंबर 3, गुरुचरित्र पठण. गुरुचरित्रातील 10वा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने जीवनातील अडचणी दूर होतात असे मानले जाते. नंतर शांत झोप देखील लागते, त्यासाठी काय करावं? स्वामी समर्थाच्या कृपेने चांगली झोप लागते असे अनेक भक्त अनुभवतात. यासाठी नामस्मरण आणि सकारात्मक विचारसरणी फायदेशीर ठरते. नकारात्मक ऊर्जा आणि हानीपासून संरक्षण. स्वामी समर्थाच्या मंत्राचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जा आणि हानीपासून संरक्षण मिळते असा विश्वास अनेक भक्त मंडळींचा आहे. मनन आणि चिंतन. स्वामी समर्थांच्या शिकवणीवर मनन चिंतन केल्याने आत्मसाक्षात्कार आणि आध्यात्मिक विकास साधता येतो असे मानले जाते. मनी प्लांट. घरामध्ये मनी प्लांट लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढायला सुरुवात होते, परंतु तो योग्य दिशेला लावणे आवश्यक आहे. घराबाहेर पूर्व किंवा उत्तर दिशेला मनी प्लांट लावणे शुभ मानले जाते. शर्टचा खिसा किंवा पर्स. घराबाहेर पडताना शर्टची खिसा किंवा पर्स रिकामी ठेवू नये, त्यात काहीतरी ठेवावे, कारण यामुळे घरात पैसा टिकून राहतो असे मानले जाते. दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते.
दही भात उपाय. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद मोहरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवणाचा घास. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरामध्ये सुख शांती ही नांदते. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात टाकून उंबऱ्यावर पट्टा ओढा. त्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. नारळ पूजन. सोमवार आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवाचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो, म्हणून ही गोष्ट आपण टाळावी. गोमाता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते, त्यामुळे गायीला हाकलून लावू नये. गायीला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. प्राणी मात्र पूजन. अनेक प्राण्याला आपण पूजन केलं पाहिजे. त्यामध्ये घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुख शांती नांदायला सुरुवात होते. पाणीदान. पाणी मागऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्यांना प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य मानले जाते. हे काही महत्त्वाचे उपाय स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला सांगितलेले मी आज तुमच्यासमोर सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला. मी आशा करतो की हे उपाय तुम्हाला नक्की आवडले असतील. आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.